भारतीय बौद्ध महासभा महिला जिल्हा अध्यक्ष मोहड यांच्याकडून तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात महिलांवर झालेले अत्याचार व दुःखी झालेले समाजमन बघता महिलांना स्वतःच्या संरक्षणासाठी स्वतः तयार करणे गरजेचे आहे. त्यांना कायद्याचे ज्ञान व स्वरक्षणाचे धडे देण्याच्या अनुषंगाने आपण राज्यभरातील पोलीस स्टेशनला सूचित करावे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या हद्दीत येणाऱ्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना दर आठवड्यात कार्यशाळा या अनुषंगाने कार्यशाळा आयोजित कराव्यात व त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कायद्याचे ज्ञान व प्रसंगी पोलिसांची मदत कशी मिळेल या संदर्भात कार्यशाळा भरून तसेच स्वसंरक्षणासाठी कौशल्य निर्माण करणे, तसेच ज्या महिला उद्योग करतात त्या महिलांना बँका जर लोन प्रोव्हाइड करत असतील तर त्या महिलांना गॅरंटरची अट नसावी. या माध्यमातून लेडीजची भरपूर पिळवणूक होते आणि प्रत्येक शाळेमध्ये मुलींना स्वतःच्या संरक्षणासाठी सुविधा असावी. ज्या ठिकाणी पब्लिक प्लेस आहे त्या ठिकाणी महिलांसाठी बाथरूमची सुविधा असावी. संदर्भात मार्गदर्शन करावे. उपयुक्त सूचना आपण आपल्या स्तरावरून द्याव्यात. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आणि आम्ही सर्वच सोशल वर्किंग करणाऱ्या महिला मंगरुळपीर तहसीलमध्ये निवेदन द्यायसाठी आलो आणि बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे, 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होत आहे, 90 वर्षाच्या आजीवर पण बलात्कार होत आहे, म्हातारीवर पण बलात्कार होत आहे आणि ऑन ड्युटी असलेल्या नर्स, पोलीस यांच्यावर पण बलात्कार होत आहे. तर मग शासन प्रशासन कुठेतरी हे जे आरोपी आहेत यांना पाठीआड घालतंय का, हा प्रश्न निर्माण होतोय. आणि याच प्रश्नाचा जबाब आम्हाला शासनाला आणि प्रशासनाला मागायचा आहे की का बरं आरोपी एवढे जे गुन्हे करत आहेत तर त्यांना का बरं भीती नाही? शासनाची प्रशासनाची त्यांना काही भीती आहे की नाही आहे? बरं, मग असेल तर का गुन्हा होत आहे आणि नसेल तर मग शासन प्रशासन त्यांना पाठीआड घालतंय का? आणि जर का शासन प्रशासन त्यांना पाठीआड घालत असेल तर मग गुन्हेगारी वाढली पाहिजे असं यांना वाटतं का?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.